नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चौदा एप्रिल आहे आणि या पर्वानिमित्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातून आज आपण वर्तमानामध्ये काय काय शिकू शकतो याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. आणि जे पण आज डिस्कशन करणार आहे त्याचे रेफरन्सेस म्हणा, संदर्भ म्हणा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळणार. तुम्ही सुद्धा आवडीनं वाचू शकतात आणि अजून डिटेलमध्ये समजू शकतात. कारण एका व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या पिक्चरमध्ये म्हणा किंवा मूवीमध्ये आपण एवढ्या मोठ्या महान लोकांना समजू शकत नाही. तर हा छोटासा प्रयत्न I hope तुम्हाला आवडणार. आणि या खुल्या चर्चेमध्ये तुमचं म्हणा आणि सर तुमचं पण स्वागत आहे. आज आपल्यासोबत डॉक्टर राजेश मिरगे सर आहे, जे इतिहासकार आहे, सामाजिक प्रश्नांचा त्यांचा अभ्यास असतो. तर माझे काही प्रश्न आहे सर तुम्हाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा सभा झाली होती येवल्याला, नाशिक मध्ये एकोणीसशे पस्तीसला अंदाजे, तेव्हा एक अंदाज दिला होता की मी धर्मांतर करणार, ज्या धर्मामध्ये माझा जन्म झाला त्या धर्मामध्ये माझं मरणार नाही मी.
मी मरणार नाही.
डायरेक्टली असं त्यांचं स्ट्रेट फॉरवर्ड स्टेटमेंट होतं.
हो हो हो
आणि तेव्हापासून जगामध्ये एक वनवा पसरला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणता धर्म निवडणार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धर्म निवडला तो बौद्ध धर्म आहे, सगळ्यांना जग जाहीर आहे.
हो हो.
मग हाच धर्म का निवडण्यात आला सर, याच्यासाठी काय रेफरन्सेस आहे?
याचं उत्तर असं आहे की भारतरत्न बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांनी यांचं सर्वाधिक प्रेम जर कोणा कोणावर असेल तर या देशावर होतं, या भारतभूमीवर होतं.
ओके, भारत देशावर,
ज्या भारतभूमीवरती भारतभूमीच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक जे रूट्स या देशामध्ये निर्माण झालेले आहेत, बीजारोपण झालेलं आहे, त्याला बाधा येता कामा नये आणि देशाच्या अखंडतेला कुठे अडचण येता कामा नये, अशाच धर्माची निवड करण्याची जबाबदारी बाबासाहेबांवर होती. आणि बौद्ध धर्म या देशामध्ये बौद्धाचीच ही भूमी मानली जाते आणि जो जगामध्ये आज विशाल स्वरूपामध्ये बौद्ध धर्म विस्तारलेला आहे, ते जी भूमी म्हणजे भारताची भूमी आहे.
भारताची, भारतातच.
म्हणून बाबासाहेब या भूमीला रुजलेला, बीजारोपण झालेला अशा असा धर्म म्हणजे बौद्ध धर्म, याची निवड बाबासाहेबांनी केली.
ओके, तर असं म्हणणं चुकीचं नाही राहणार जोपर्यंत मी पण अभ्यास केला की बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं अखंड भारत.
हो हो होतं ना, अखंड भारताचं स्वप्न होतं आणि बाबासाहेबांनी जातीच्या धर्माच्या वर आधारित या देशाची फाळणी कुठल्याही अर्थानं होऊ नये यासाठी त्यांची पक्की भूमिका होती. आणि म्हणून ते या आधी जे एकवीस वर्षाचा जो स्पॅन होता एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे छप्पन या दरम्यान हिंदू धर्मामधल्या तथाकथित ज्या असमानतेच्या प्रथा होत्या त्या दूर करण्याचं आव्हान बाबासाहेबांनी केलं होतं, परंतु त्या दूर झाल्या नाहीत. आणि त्यासाठी बाबासाहेबांनी तत्कालीन काळातल्या हिंदू नेत्यांशी चर्चा केली. म्हणून सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर रूपा कुलकर्णी बोधी असं म्हणतात की हिंदू धर्माला सुधारण्याचा प्रयत्न पुरेपूर बाबासाहेबांनी केला आणि बौद्ध धर्मामध्ये त्यांनी आकसाने प्रवेश केलेला नाही आहे. अनेक हिंदू नेत्यांशी चर्चा करून अनेक वर्तमानपत्रातून बाबासाहेबांनी हिंदू धर्मातल्या असमानतेवर कान उघडणी केली. आणि ज्याच्या पुढे जाऊन बाबासाहेबांनी घटना संविधान या देशाला देताना सर्व धर्मियांना समानतेचं वागणूक देणारे सगळे विचार मूल्य घटनेमध्ये तरतूद केलेली आहे. असं असताना सुद्धा मात्र हिंदू धर्मियांमध्ये बदल झाला नाही आणि पर्यायाने बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची धम्म दीक्षा घेतली, ज्यासाठी नागपूर निवडलं होतं.
ओके सर, अजून इथे एक प्रश्न येतो. आता एवढं मोठं धर्मांतर होणार आहे, जोपर्यंत आपला अभ्यास आहे किंवा आपले जे ऑडियन्स असेल त्यांचा अभ्यास असेल, कोणते पण धर्मगुरू असो, अनुयायी असो किंवा त्यांचे आपण म्हणू शकतो प्रमोटर असो, असं म्हणू शकतो आपण थोडाफार, तर त्यांना असं असतं की आपल्या धर्माचा जास्तीत जास्त प्रचार झाला पाहिजे, आपल्या धर्मामध्ये जास्तीत जास्त लोकं आले पाहिजे.
हा, हो हो
प्रत्येक प्रशासकांनी म्हणजे आपण इतिहास जरी बघितला तर ते ब म्हणजे त्यांनी आपल्या धर्माचा प्रचार करण्याचा प्रयत्न केला आहे, कर्तव्य आपलं मॉरल मॉरल कर्तव्य आहे.
आहेच, ते ते त्यांचं कर्तव्य आहे, ते करतात.
तर अशा वेळेस मला असं वाटते भरपूर धर्मगुरू म्हणा यांनी बाबासाहेबांना अप्रोच केला असेल तर काही प्रलोभनं सुद्धा दिली असेल.
हे खरं आहे की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा धर्मांतराची चर्चा सुरू झाली तेव्हा जगातल्या अनेक धर्मगुरूंनी येऊन भेटी दिल्या, त्यांच्याशी चर्चा केली, अनेक प्रस्तावसुद्धा दिलेले होते. पण बाबासाहेबांनी मुळातच या एकवीस वर्षाच्या काळामध्ये बौद्ध धर्माचा अभ्यास केला होता, धम्माचा अभ्यास केला होता. जो धम्म समानता शिकवतो, जो धम्म माणसाचा विचार करतो, जो धम्म प्रेषित आणि देव ह्या संकल्पना नाकारतो. त्यामुळे बाबासाहेबांच्या मनात ती रुजवात झालेलीच होती. पण तुम्ही जे विचारलं की धर्मगुरू येत होते, बाबासाहेब श्रोत्यांसारखे सगळ्यांचे प्रस्ताव ऐकत होते. म्हणजे मुस्लिम धर्मांचे धर्मगुरू बाबासाहेबांना वेळोवेळी भेटत होते. निजामचा जो हैदराबादचा जो निजाम आहे हजरत आला, त्याने तर बाबासाहेबांना प्रस्ताव दिला होता की तुम्ही जर सगळे लोक धर आमच्या धर्मामध्ये आले तर आम्ही पाच कोटी रुपये तुम्हाला अस्पृश्यता निवारण्यासाठी देऊ. शीख धर्मियांनी सुद्धा प्रलोभनं दिलीत की आम्ही तुम्हाला अशा सवलती देऊ, तुम्हाला आम्ही वेगवेगळे मतदारसंघ तुम्हाला आम्ही राखीव ठेवू, तुमच्यासाठी आम्ही असं असं करू. शीख धर्मांनी सुद्धा दिले, जैन लोकांनी दिले. या सर्व लोकांच्या ऑफर्स आणि प्रस्ताव बाबासाहेबांना येत होत्या. परंतु बाबासाहेबांनी या सगळ्या प्रस्ताव नाकारण्याच्या ऐवजी प्रत्येकाला एक प्रश्न विचारला जो त्यांच्या अडचणीचा होता. बाबासाहेबांनी त्यांना म्हटलं की हो ठीक आहे, तुम्ही आम्हाला ह्या ह्या सुविधा देणार, हे हे मानवतेच्या निकषावर आम्हाला तुम्ही आमच्याशी वागणूक कराल, पण मी तुम्हाला विचारतो, आम्ही जर तुमच्या धर्मामध्ये आलो तर तुम्ही आमच्यासोबत रोटी बिटी व्यवहार कराल का? आणि या एका प्रश्नावर सगळे धर्मीय निरुत्तर झाले. आणि बाबासाहेबांच्या मनात रुजवात जो ऑलरेडी ज्या धर्माची झाली होती तो तथागत गौतम बुद्धाचा ज्ञानावर आणि समतेवर आधारित असणाऱ्या बौद्ध धर्माची निवड बाबासाहेबांनी केली.
ओके. आणि याची पार्श्वभूमी जर बघायला गेलं, बौद्ध धर्माचा जो एक बाबासाहेबांचा अभ्यास होता, जोपर्यंत मी पण अभ्यास केला त्याच्यात लक्षात आलं की बाबासाहेबांना त्यांच्या बाबांचे जे मित्र होते त्यांनीच एक पुस्तक गिफ्ट केलं होतं, ते पुस्तक वाचलं त्यांनी, हां, आणि ते चरित्रकार म्हटलं जातं, आणि तिथूनच त्यांना या धर्माविषयी एक लगाव होता, कारण त्यांनी वाचलेलं होतं की हा धर्म माणुसकीवर आहे.
हां हां हो हो कृष्णाजी केळुसकर जे चरित्रकार मानले जातात. येस, म्हणजे जो अष्टांग मार्ग मानतो, बावीस प्रतिज्ञा मानतो, जो प्रज्ञाशील करुणा, अत्तोदीपभव ही काही मौलिक विचार त्यांचे आहेत. ज्ञान, सुमार्ग, करुणा ह्या सगळ्या गोष्टी तो मानतो. बाबासाहेबांचा जो एक संदर्भ मला या बाबतीत देता येईल की मे एकोणीसशे छप्पन रोजी बी बी सीने एक बाबासाहेबांचं भाषण प्रसिद्ध केलं, ज्या भाषणाचं टायटलच असं होतं की मला बौद्ध धर्म का आवडतो. तर बाबासाहेब असं म्हणतात की बौद्ध धर्म मला प्रज्ञा शिकवतो, तो अंधश्रद्धा आणि अद्भुतता शिकवत नाही, तो मला प्रज्ञा, करुणा ही समता ही तत्व मला देतो. अवतार कल्पना तो मान्य करत नाही आणि मी कोणत्याही देवदेवतेचा आता भक्त उरलेला नाही, मी बुद्धानं सांगितलेल्या अष्टांग मार्गाची मी निवड केलेली आहे. त्या अर्थानं बाबासाहेब म्हणतात मला बौद्ध धर्म आवडतो.
ओके. तर एका पद्धतीनं जर असं म्हटलं आपण की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो एक निर्णय होता बौद्ध धर्म निवडणं, हा देशाच्या असीम अखंडेसाठी आणि राष्ट्रीयासाठी सगळ्यात महत्त्वाचा ठरला सर, सगळ्यात महत्त्वाचं.
हम्म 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 अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
कारण जर कोणताही धर्म निवडला तर आपण त्याच्याबद्दल तर डिस्कस नाही करू शकत एवढ्या डिटेलमध्ये, पण कुठेतरी त्याचे बॅड इम्पॅक्ट्स आले असते आज वर्तमान काळामध्ये.
तुम्ही हम्म सूरजी, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बाबासाहेबांनी या देशाच्या देशावर त्यांचं नितांत प्रेम हे वाक्य मी मगाच मी तुमच्याशी बोललो की आज विचार करा, आजच्या वर्तमान स्थितीमध्ये जर तथागत गौतम बुद्धाचा धम्म जर बाबासाहेबांनी स्वीकारला नसता आणि इतर धर्मियाची जर धर्माची जर निवड केली असती तर आजच्या वर्तमान स्थितीमध्ये मला वाटतं या देशाच्या अखंडतेला, राष्ट्रीयत्वाला बाधा शंभर टक्के पोचली असती.
शंभर टक्के
या देशाच्या अखंडतेला बाधा येऊ नये, हा देश अखंड राहावा, या देशातली संस्कृती विशेषतः हिंदू संस्कृती अबाधित राहावी, या सर्व बाबीचा तारणहार जर कोण असेल तर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही.
अगदी बरोबर. कारण मी पण जेवढा अभ्यास केला ना सर, आणि मी वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये जाऊन बघितलं की बौद्ध धर्माशिवाय जर कोणता कोणता पण, म्हणजे मी असं एखाद्या धर्माला हे नाही करताय पॉइंटिंग, कोणताही धर्म निवडला असता तर भारताच्या अखंडतेवर खूप मोठा प्रश्न निर्माण झाला असता.
हो हो हो
आणि आज
आणि म्हणून सक्षम भारत जो आज आहे त्या भारताची संकल्पना पुढे नेण्यासाठी जो आज या देशातला पंचावन्न कोटी तरुण पुढे त्याला नेणार आहे, त्याचं महत्त्वाचं सगळं श्रेय या भारताचं अखंडतेचं ते बाबासाहेबांना आपल्याला द्यावं लागेल.
ओके ओके भरपूर म्हणजे खूप आहे. बघा मित्रांनो, खूप म्हणजे आपल्याला माहीत नाही राहत, आपण फक्त एक दोन कॉन्टेक्स्टमध्येच एखाद्या महान नेत्याला किंवा जे महान आपले फ्रीडम फायटर झाले त्यांना समजण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांच्या लाईफचा प्रत्येक एरिया जर आपण बघायला गेलो, म्हणजे लहानपण म्हणा, त्यांचे हे डिसिजन्स म्हणा, कोणतं पण डिसिजन म्हणा, त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे असं जो विचार आपण आज करतो ते त्यांनी पंच्याऐंशी वर्ष अगोदर किंवा हंड्रेड शंभर वर्ष अगोदर केलेला असतो.
हो हो.
आणि आज आपण जे संविधान लागू होत आहे ते आजच्या प्रगत देशामध्ये पण सुद्धा लागू होऊन राहिला. तर भरपूर गोष्टी डिस्कस करता येतात, पण वेळेची मर्यादा पण असतात. I hope जे संदर्भ किंवा रेफरन्सेस आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकू, नक्कीच तुम्ही त्याला रेफर करा. प्रत्येक गोष्ट आम्ही मुद्देसूद बोलण्याचा प्रयत्न केला आणि I hope याच्यातून तुम्हाला सुद्धा माहिती मिळाली असेल. तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी आणि धन्यवाद सर तुमचे.